स्टेजवर हा मॉनिटर वा वाढवा. हॅलो. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून नामाचा महिमा प्रतिपादन करतात. विडवलं सर्व गाव परिसरातील सर्व भाविक भक्त आपल्या या संस्थांचे मठाधिपती महंत हरिभक्त परायण प्रल्हादजी शास्त्री बाबा महाराजांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. ज्यांच्या विशेष प्रेमातून ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक नामवंत कीर्तनकार आणि परमपूज्य गोविंदजी महाराज केंद्रे संस्थान आळंदी या संस्थांचे मठाधिपती महंत माझे परमार्थ स्नेही आपल्या सर्वांचं लाडके व्यक्तिमत्व हरिभक्त परायण विष्णू महाराज केंद्रे विष्णूजी महाराजांच्या विशेष प्रेमातून ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. महाराजांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आदी करून उपस्थित सर्व रती महारथी मंडळी, आवाज थोडा वाढवा, मगाशी होता तसा वर वाढवा, स्टेजवर द्या मॉनिटरमध्ये. कार्यक्रमाचे सर्व संयोजक, आयोजक, नियोजक, टाळकरी, माळकरी, वारकरी, गायक, वादक, विनेकरी, चोपदार, शिष्टीवाले, मातृरोग, पितृरोग, बालक मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ, सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, व्यवहार, सहकार, व्यापार, कला, क्रीडा, कृषी सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्व, गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तलाठी, भाऊसाहेब, पोलीस पाटील, तंटामध्ये अध्यक्ष, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, आजी माजी गावकरी, पंचकृष्ण, अन्नदाते, सौजन्यदाते, व्यासपीठ चालक, मार्गदर्शक, प्रेरणास्थान, हितचिंतक झाले सगळे. आता सगळ्याला धन्यवाद. सेवेला प्रारंभ विडावलं. एक मॉनिटर थोडासा पुढे घ्या हो, एक थोडा मॉनिटर समोर घ्या, आता तो घ्या किंवा हा घ्या. आवाज आहे असाच राहू द्या, छान लागला तर फक्त थोडा समोर घ्या, ठीक आहे, समोर. विडाल विडाल. अत्यंत मंगलमय असं असणारे हे संस्थान. मायबाप मायबाप, इतकी भव्यता आणि एवढं भव्य संस्थान, इतकं भव्य शिखर, आणि हिथं आल्याच्या नंतर गोवर्धन गडा आला असं वाटण्यापेक्षा भगवान गडावरच आलोय की काय, एवढा आनंद आणि एवढा उत्साह. आणि त्याच दिशेने आपल्या सगळ्यांची वाटचाल चालू आहे. भगवान गडाच्या पाठोपाठ याही गडाचा विकास होण्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान फार महत्वाचं आहे. विडाल. आणि उदार अंतःकरणाचे सर्व दानशूर दाते कायन वाचन मनानं अत्यंत ताकद लावून हा सोहळा आपण संपन्न करत आहोत. ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन, तरुण पिढीचं योगदान, महिला मंडळींचा विशेष सहभाग. आणि आज एवढ्या डोंगरावर असून सुद्धा एवढ्या बहुसंख्येने सर्व महिला मंडळी उपस्थित आहेत. युवा शक्ती बहुसंख्येने आहे. सगळ्यांना धन्यवाद. सेवेला प्रारंभ विडाल.
आज सप्त्याचा आपला पहिला दिवस आहे, त्याच्यामुळं चल बिचल उन्नीस बीस थोडं चालूच राहणार आहे, कारण सुरुवातच आहे ना. आणि सुरुवातीच्या कीर्तनकाराचं काम सोपं असतं, फक्त पात्र वाढणे जेव्हा बसल्यावर. उद्यापासूनचे येणारे महाराज मंडळी पदार्थ वाढणारे. माझ्याकडे सोपं काम आहे, फक्त पात्र टाकायचं. हा, हे सोपं काम आहे का नवीन करे बाबा? पण उद्यापासून कोणताही कीर्तनकार आला तरी मी टाकलेल्या पात्रावरच कीर्तन करावं लागेल. विडाल. आणि हे पात्र दुसरं तिसरं कोणतं नसून हे नामाचं पात्र आहे. विडाल. म्हणून सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे बसणारे फ्रेश बसा बरं सगळे, जरा ताट बसा जरा असं विडाल.
श्री विठ्ठलाचे नामाधे विठ्ठल.
या जगामध्ये मंगलात मंगल नाम, पवित्रात पवित्र नाम, खऱ्यात खरं नाम, बऱ्यात बरं नाम, सोप्यात सोपं नाम, श्रेष्ठात श्रेष्ठ नाम, ज्येष्ठात ज्येष्ठ नाम आणि मोठ्यात मोठं नाम. नाम किती मोठे? गगनाहुनी वाढ नाम आहे गगना.
गगनाहुनी वाड नाम आहे गगनाहुनी वाड.
हरी नाम आहे गगनाहुनी वाड.
हॅलो,
ज्ञानदेव पूज ज्ञानदेव पण निवृत्ती
टाळी टाळ.
विको द्या विको.
ज्ञानदेव पूज ज्ञानदेव पण निवृत्ती
गगनाहुनी वाढ नाम आहे,
हरी गगनाहुनी वाड नाम आहे.
गगनाहुनी वाड
गगनाहुनी वाढ नाम आहे.
हरी गगनाहुनी
गगनाहुनी वाड नाम आहे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, चला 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 चला, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे मन हरिमुखे मन हरिमुखे मन हरिमुखे मन हरिमुखे मन हरिमुखे मन
हरिमुखे म्हणा. ए
हरी मुखे भाना
एक एक जण म्हणला आकाश लय मोठे, गबस जरा अभ्यास नीट कर शास्त्राचा. आवाज मॉनिटरला. आकाश जरी व्यापक असल तरी आकाशाला पुरून उरणार माझ्या भगवंताचं नाम आहे. ज्ञानोबा सांगतात गगनाहुनी वाढ नाम आहे.
नाम आहे.
ठीक आहे महाराज, आकाशापेक्षा नाम मोठे हे आम्हाला कळालं. तुमचा मुद्दा लक्षात आला. आता पुढचा प्रश्न ऐका. जेवढी वस्तू मोठी तेवढी त्याची किंमत जास्त. चित्त देऊन ऐका बरं का. व्ही I P वस्तू घ्यायची म्हणलं की मालच मोजावा लागतो. मग नाम जर आकाशापेक्षा व्यापक असल तर त्याचं मूल्य हे तसंच असेल ना. आम्ही तर सर्वसामान्य शेतकरी माणसं आहेत, कष्टकरीत वारकरी माणसं आहेत. आणि मूल्यवान जर नाम असल, व्यापक जर नाम असल आणि त्या नामाची किंमत जर त्या पटीत असल तर आमच्यासारख्या सर्वसामान्यांना ते घेणं शक्य नाही. तुकोबाराने सांगितलं डोक्यातला भ्रम बाजूला काढून टाका. नाम हे आपा आकाशापेक्षा व्यापक आहे, पण त्या नामाची प्राईज किती? अभंगाच्या पहिल्या चरणात नाम घेताना लगे मोल.
नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल, हो नाम घेता न ते गाम.
हरी दोची अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम, दोची अक्षराचे काम.
एकदाच लावून ठेवा, सुरुवातीला चांगला लागला होता ना, सारखं चेंज करू नका, परत मेळ लागत नाही. सुरुवातीला बी आता काय डोकंच खायचं नाही. हॅलो, एक नंबर. हॅलो, छान आवाज लागला होता एक नंबर सुरुवातीला. मगाशी जसा होता तसा ठेवा. विडाल विडाल
विठाला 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 हरी विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नाम घेता न लगे मोल, मोल द्यावं लागत नाही, याचा अर्थ ते फ्री आहे. काय काय माणसं म्हणले महाराज फ्री असन मग असरदार नसन, परिणामकारक सुद्धा आहे. मग परिणामकारक आहे तर अवघड असेल, अवघड नाही. नाम मंत्र नाही खोल, खोल नाही या शब्दाचा अर्थ ते अवघड नाही, ते सोपं आहे. ते किती सोपं आहे? तुका म्हणे सोपे आहे सर्व हो.
मन सोपे आहे सर्व.
हे लय बोलती पण तिच्या मनात पाप नाही, म्हणजे हाय का? असं हसून खेळून सोडून द्यावं लागतं तर पुढं टिकत असतं. घटस्फोट शेतकऱ्याचे आहेत का? नव्याण्णव टक्के शेतकऱ्याचे घटस्फोट नाहीत. जी शिकलेली गँग आहे का ती म्हणायला शिकलेली, डोक्यात आवड झाली ते ती. हा, त्यांना समजून घेण्याची त्यांचा युगो लगेच आडतो. मी एवढं शिकलो आणि मग बायकोने मला असं बोलून, बायकोला वाटतं मी बी कमी शिकले काय, मोठ्या घरची नेऊ मला असं कसं काय बोलला. ह्याच्यातच फटाफटीचा पेक्षा शेतकऱ्याची बायको कामाला लय खंबीर आहे. आता आमच्या भागात दूध व्यवसाय जास्त आहे. सकाळी आठला नऊला ठिकाणा दोन तास मन मोकळ्यापणाने घे ना, कीर्तना एवढा टायमिंग आहे दुधाला. दूध घालणं दहा मिनिटाचा विषय, किटली उतानी करायची फक्त केंडात. पण ही बाराला घरी जात्यात, पाच तास तू सकाळी नेमकं कोणच्या कंपनीला दूध घालतो बा, तुझी डेअरी कोणच्या कंपनीची बा. आओ दुधाचा विशेष नाही, पण ह्यांच्या गप्पा, ह्या टोळीत पाच मिनिटं, त्या टोळीत पाच मिनिटं, ह्या ग्रुपमध्ये दहा मिनिटं, त्या ग्रुपमध्ये. ताटेचा दरवाजा बंद केला. निवृत्ती दादा आगले, सोपान काकाले, ज्ञानोबाने ताटीचा दरवाजा उघडला नाही. ज्यावेळेस लाडकी बहीण पुढे येते, मुक्ताबाईचे शब्द ऐकून मुक्ताबाईला अकरा अभंगाचा उपदेश करावा लागला. आणि मुक्ताबाईने विनंती केली, मिथ्या कल्पना मागे.
शिवजींचा शिवजींचा दाह राम नामाने शांत दर्शन घेतलं मित्र. राम राम, सुरुवात कोणत्या शब्दाने? राम. आणि तेच राम राम म्हणणारा जर दुपारी मिळाला तर संध्याकाळी बी गजर काय? राम नाम. सुरुवाती राम, शेवटवी राम. वारकरी संप्रदायाची मुख्य देवता पांडुरंग परमात्मा आहे. पण वारकरी संप्रदायाचं भजन कोणत्या शब्दाने सुरू? रामकृष्ण हरे. सुरुवात राम आणि भजनाचा शेवट सुद्धा ज्ञानदेव तुका राम. सुरुवातीला बी राम, शेवट बी राम, फक्त मध्ये राम आठवत नाही. आपलं खरं दुःख आहे, विडावलं दुःख आहे, विडावलं. पोटापुरतं तर काम कराच ना, पोटापुरते काम परी आगत्य तो राम दोचे अक्षराचे काम उच्चारावे राम राम. नीट ऐका, रामात नाही ती ताकद रामनामात आहे. रामनामाने पाण्यावर दगड तरली, प्रभूला पाहून आनंद वाटला, म्हणले माझ्या नावाने दगड तरतात आहे, मग माझ्या हातून तरतोय का बुडतोय बघू म्हणले. असा एवढा गोटा घेतला, पाण्यात टाकला, जाग्यावर बुडला. अरे म्हणजे त्याच्यापेक्षा छोटा घेतला.